नमस्कार. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील चिमुरड्या लहानग्या शालेय मुलामुलींवर लादत असलेल्या हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात सुरू असलेल्या सध्याच्या आंदोलनामध्ये aagri समाजातील एका युवकानं माझं विशेष लक्ष वेधून घेतलं. sarvesh tare हे त्याचं नाव. आझाद मैदान असो, mira bhayandar चा मोर्चा असो किंवा अन्य प्रत्येक ठिकाणी sarvesh tare अतिशय आक्रमकपणे हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात निषेध नोंदवताना दिसला. त्याबाबतच्या अनेक व्हिडिओ क्लिप समाज माध्यमांवरती व्हायरल झालेल्या आहेत. आपणापैकी बऱ्याच जणांनी पाहिले असतील.
तर कालच निशिकांत दुबे जो खासदार आहे त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र आमच्या भाकरीवरती.
खरं तर महाराष्ट्र भाकरीवरती जगतोय आणि ती भाकरीच आमची आहे. चाऊल आमचा, चाऊल आम्ही पिकवला म्हणून तुम्हाला भाकरी खावायला भेटली, नाही तर तुम्हाला भाकरी खावायची माहिती पण नव्हती. त्याच्यामुळे ते दुबेनी तो तिकडेच राहावा, चुकून इकडे येऊ नये आणि आमच्या aagri कोल्यांच्या तरी नादाला लागू नये. आम्ही चांगला हलद्या पण करताव, नाही तर हलद लागेपर्यंत काय करताव ते आता सांगायची गरज नाही.
खरं आहे aagri समाजाचा रोष.
आई माऊलीचा येळकोट येळकोट. युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची, मारवाड्यांची ना गुजरात्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची, तरी मुंबई aagri कोळ्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची, तरी मुंबई aagri कोळ्यांची. आई माऊलीचा.
या व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर माझं कुतूहल जागृत झालं. aagri समाजातील एक तरुण आपल्या aagri अस्मितेचं जाज्वल्य दर्शन घडवत aagri भाषेतून अगदी निडरपणे आपली भूमिका ठामपणे मांडतो याचं मला कौतुक वाटलं आणि त्यामुळेच शोध घेऊन त्याच्याशी संपर्क साधून त्याच्याशी बोलण्याची, त्याच्यासोबत संवाद साधण्याची इच्छा मी व्यक्त केली. त्याने सुद्धा आवडीने होकार दिला आणि मग केवळ मराठी भाषा, हिंदी सक्ती, जैन व्यापाऱ्यांची मगरुरी वगैरे इतक्यावरच हा संवाद मर्यादित राहिला नाही, तर aagri कोळी अस्मिता, एकेकाळच्या लढाऊ बाण्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा दबदबा असणाऱ्या या समाजाची सध्याची परिस्थिती, त्यांची उपजीविका, त्यांच्या इच्छा, त्यांच्यातल्या तरुणाईच्या इच्छा, या सगळ्याच विषयापर्यंत आमची चर्चा पोहोचली. तुम्हाला निश्चितपणे आवडेल हा संवाद, अवश्य पहा, ऐका. आणि हो, आपला abhivyakti channel subscribe केलेला आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा आणि पहा, ऐका आता एका विचारी, अभ्यासू आणि आपल्या aagri संस्कृतीवर, आपल्या aagri भाषेवरती प्रचंड प्रेम असलेल्या एका निडर aagri तरुणाशी, sarvesh tare याच्याशी साधलेला हा विशेष संवाद.
सर्वेश,
फार म्हणजे बघताना ते आनंद सुद्धा वाटला आणि समाधानही वाटलं की अतिशय चांगल्या प्रकारे हिंदी भाषा सक्तीचा निषेध करत होता तू. aagri भाषा आणि मराठी आपली संस्कृती या सगळ्याचा अभिमान बाळगून तू तुझ्या प्रतिक्रिया सगळीकडे व्यक्त करत होता. का वाटलं तुला हे सगळं करावंसं?
खरं तर बघायला गेला तर मी aagri भाषेतच बोलतो, कारण की जेव्हा मीरा भाईंदरमध्ये एखादा विशिष्ट समाज एखाद्या विशिष्ट समाजाविरुद्ध किंवा एखाद्या भाषेविरुद्ध एकत्र येऊन आंदोलन करतं किंवा मोर्चा काढतं, ही गोष्ट कुठेतरी मला खटकली. कारण की mira bhayandar आणि आसपासचा पूर्ण thane जिल्ह्याचा पट्टा हा भूमिपुत्र aagri कोळी बांधवांचा जिल्हा आहे आणि खास करून तो mira bhayandar या पट्ट्यात जेव्हा पर्युषण काळात आमच्या मासेमारीवर बंदी आणली जाते तेव्हा का इतर समाज एकत्र झाला नाही? याच पट्ट्यात जेव्हा इकडच्या बांधवांवर गोळीबार होतं किंवा राजकारण होतं तेव्हा का इतर समाज जागृत झाला नाही? मग जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा आपली पण म्हणजे काय बोलतात त्यांना, आपला पण चेहरा त्यांना खरंच दाखवण्याची गरज असते. म्हणून मी तिकडे गेलो. मी bhivandi चा असून सुद्धा मला वाटलं की माझ्या बांधवांसाठी मला जायला पाहिजे, माझ्या मराठी माणसांसाठी जायला पाहिजे. मी तिकडे गेलो आणि सांगायची गोष्ट अशी की माझ्याबरोबर कमीत कमी 700-800 aagri कोळी बांधव तिथे होते कमीत कमी.
बर,
आणि अजून सुद्धा तिथे 19 गावं आहेत aagri कोळ्यांची, मीरा भाईंदरमध्ये 19 गावं, अजून सुद्धा त्यातली 10% पण लोक आली नव्हती.
अच्छा.
जर याच्या जास्त लोक आली तर काय होईल ही कल्पना न केलेलीच बरी. त्यामुळे म्हणजे आम्हाला तो एक मेसेज द्यायचा होता की आम्ही पण तिकडचे स्थानिक आहोत.
नाही, पण हा इतका मोठा उन्माद, ही सगळी मगरुरी निर्माण होण्यामागे काय कारण असतील की एखादा खासदार सरळ सरळ बोलतो, तुमको पटक पटके मार दूंगा, तुम्हारी अवकात क्या है वगैरे, हे इतक्या थराला हे लोक पोहोचलेत, हे कशामुळे, काय वाटतं तुला?
कारण की आता काय झालं की सत्ताधारीच यांना पाठीशी घालतात. आज आपल्या मुख्यमंत्र्यांनीच स्टेटमेंट दिली की त्यांचं कदाचित सांगण्याचा उद्देश वेगळा. असं का थेट मराठी माणूस तुम्ही बोलले असते की चुकीचं आहे तर चुकीचं आहे, आम्ही तुम्हाला पाठीशी घातलं असतं, पण तुम्ही जे maharashtra विरोधात बोलता त्यांना पाठीशी घालतात. मग हे असं असताना त्यांचे आमदार वेगळं काय करणार आहेत? आज तिकडे मी नाव घेतो की मेहता आमदार आहे तिथे, आज तिकडे अक्षरशः त्या मोर्चात, मोर्चा कोणत्याही पक्षाचा नव्हता, मराठी माणसाचा होता. मराठी माणूस प्रत्येक जण त्या माणसाच्या विरोधात घोषणा देत होता. का?
बरं,
कारण की असं चित्र तर असं दिसतंय की त्याच्याच प्रभावामुळे एखादा विशिष्ट समाज तिकडे मोर्चा काढत आहे. इतक्या वर्षात का नाही निघाला, आजच का निघतोय? कारण की तुमचं प्राबल्य वाढलंय किंवा काय असं तुम्हाला वाटतंय त्यामुळे निघतोय का? किंवा तुम्हाला दहशत दाखवायची आहे, तुम्हाला संख्याबळ दाखवायची आहे असं आहे का? तर संख्याबळ दाखवायचं असेल तर चुकून चुकून तिकडचा aagri कोळी भूमिपुत्राने आव्हान केलं आणि चारही सागरी जिल्ह्यातला भूमिपुत्र तिकडे आला तर काय होईल?
खरी गोष्ट आहे. मला आता तू या प्राबल्याचा उल्लेख केला सर्वेश, मला या निमित्ताने एक तुला प्रश्न विचारावा असं वाटतं. मला खूप कुतूहल आहे की काही वर्षांपूर्वी आगरी समाजाच्या वेगवेगळ्या संघटना स्थापन झालेल्या होत्या, आगरी सेना किंवा आणखीनही होत्या वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये, आणि आगरी समाजाचा एक प्रचंड मोठा दबदबा निर्माण झालेला होता, केवळ ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणात. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा आगरी समाजातील, कोळी समाजातील खूप मोठे नेते सक्रिय होते, त्यांचं सुद्धा चांगला नावलौकिक झालेलं होतं. नंतरच्या काळामध्ये कशामुळे, म्हणजे आजही मराठा समाजाचं प्राबल्य राजकारणात टिकून आहे, ओबीसी मधल्या वेगवेगळ्या जातींचं राजकारण, मग ते धनगर असो, वेगवेगळ्या प्राबल्य राजकारणामध्ये टिकून आहे. आगरी समाजाची मात्र मागच्या काही वर्षांमध्ये आश्चर्यकारकरित्या पिछेहाट झालेली दिसते महाराष्ट्राच्या राजकारणातून. काय याची कारणं? हे मुळात हे तुला मान्य आहे का, आणि असेल तर याची कारणं काय आहेत?
मुळात मला हे मान्य आहे, कारण की पद्धतशीर आगरी कोळी भूमिपुत्र समाजाला इकडनं पद्धतशीर उचलून बाजूला टाकलेला आहे. म्हणजे सगळ्याच पक्षांनी, असं नाही मी की एकाच पक्षाला नाव देतो. खास करून ठाण्यात तुम्हाला माहिती असेल की अनंतरेजी शेवटपर्यंत मृत्यू झाला, त्यांचा स्वर्गवासी झाले, शेवटपर्यंत ते उपनेते झाले, नेते झाले नाही. आज तो माणूस 3 वेळा ठाण्याचा महापौर होतो. अशा माणसाला नेतृत्व का दिलं गेलं नाही, हा पण पहिला प्रश्न आहे. राजाराम साळवीजी असतील, त्यांना पण कशा पद्धतीने आज ओबीसी महामंडळाचे ते अध्यक्ष होते. ओबीसी महामंडळ मुळात स्थापन होण्यामागे त्यांचा मोठा हात आहे. या सगळ्या गोष्टीत त्यांचा प्रभाव कुठेतरी कमी करण्यात आला. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आत्ताच घ्या ना, आत्ताच गोष्ट आहे, सत्तेच्या विरोधात आमचे कल्याण ग्रामीणचे जेव्हा राजूदादा पाटील यांनी जेव्हा आवाज उठवला किंवा त्यांच्या ह्याच्यात विडंबन केलं, जे काय असेल ते, एक माणूस होता जो वाटत होता की बाबा बोलू शकतो, त्याला पण पद्धतशीर बाजूला, म्हणजे असं कोणत्या पद्धतीने आता ते सांगण्याची गरज नाही, त्यांना पण बाजूला करण्यात आलं. हा म्हणजे काय बोलतात त्याला, ठरवून केलेला डाव आहे. कारण की त्यांना माहित आहे की आगरी माणूस हा त्यांना नाकापेक्षा मोती जड होऊ शकतो, तेवढा त्याचा प्रभाव आहे. इकडच्या सगळ्या भूमिपुत्रांना डिवाइड अँड रूलमध्येच त्यांनी केलेलं आहे प्रत्येक पक्षाने. खास मी आगरी समाजावर बोलतो की जो पट्टा आहे ठाण्यातला, त्यांनी त्यांच्या जमिनी होत्या, कारण की त्या शेतकरी समाज आहे, सगळ्या जमिनी आमच्या होत्या. परंतु त्या जमिनीवर विविध आरक्षणं आली. म्हणजे आता आमच्याच गावातल्या किती जणांना तरी रस्ते गेले, रस्ते गेले, जागा आमच्याच रस्त्यातून जागा गेले, पण त्याचा मोबदला पण मिळाला नाही. लोकांना वाटतं की यांना खूप जमिनीचा पैसा आला, कितीतरी प्रकल्प आले. आज एअरफोर्स चे प्रकल्प आहेत किंवा नेव्हीचे प्रकल्प आहेत किंवा विविध आरक्षण लागलेले आहेत, मेट्रो आले अजून सुद्धा, ते तर पहिल्यापासून आलेले, आता तरी मोबदला जो काय मिळतो तो मिळतो, पण अजून सुद्धा मेट्रो आहे, बुलेट आहे. खरं तर तिकडच्या लोकांना विचारणं गरजेचं आहे की नाही की तुम्हाला त्या प्रकल्पाची आवश्यकता आहे की नाही. अख्खी सिडको नवी मुंबई वसली, कोणाच्या जमिनीवर वसली?
हा प्रश्न आहे.
बरोबर
thane बसला कोणाच्या जमिनी, कोण होते इथे स्थानिक, पहिला कोण राहणारे कोण होते? आता त्या दिवशीच मी समाज माध्यमांवर पोस्ट टाकलेली की आमचे परमपूजनीय सदानंद महाराज, बालयोगी सदानंद महाराज, खास करून aagri समाजाचे पहिले बालयोगी संत आहेत आणि एक ओबीसी समाजाचा त्यांच्याकडे एक, त्या भक्तांचा त्यांच्याकडे एक वेगळा बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्या माणसाने आपली, म्हणजे त्या संताने आपली जमीन दान करून ते एक वनाच्या ठिकाणी पहिल्यापासून, म्हणजे या शहराच्या आधीपासून ते वास्तव्यास आहेत डोंगरात, त्यांच्या आश्रमावर जर कारवाई होऊ शकते. आणि त्या उलट मी असं कोणत्याही संताला टार्गेट करत नाही, पण bhivandit एखाद्या परप्रांतीय संताला जागा दिली जाते, त्यांचा आश्रम उभारलं जातं, मग हा दुटप्पीपणा कशासाठी? हा दुटप्पीपणा आमच्या संतांसाठी पण झाला, आमच्या राजकारण्यांसाठी पण झाला. आज जे उद्योगधंदे, आमची रेती व्यवसाय होता, माझ्या आजोबांच्या वडिलांपासून आमचा मूळ व्यवसाय रेती व्यवसाय.
बरोबर.
हा रेती व्यवसाय जे काय तुम्ही नियम आणले, मग पर्यावरणाचे नियम असतील काय असतील, उलट समुद्रातली किंवा खाडीतली गाळ काढण्याचं काम आम्ही करत होतो, जे नैसर्गिकरित्या जे होतं, पाटीची रेती बोलतात त्याला, जे पाटीनी हातपाटीनी उचलला जायचा तो, हा डुबी रेती, तो व्यवसाय आमचा होता, तो तुम्ही नष्ट केला.
हो, डुबी,
विविध आरक्षण आणले आणि तेच टेंडर आता तुम्ही सरकारी टेंडर देऊन ती रेती काढली जाते. 2013 पर्यंत आमच्या घरात भाजी मच्छी विकत आणली गेलेली नव्हती, आता विकत आणायला लागते आम्हाला, स्वतःला मच्छी विकत आणायला लागते, कारण की तेव्हा आमची शेती होती, आम्ही भाज्या लावायचो, आम्हाला खाडीतनं मच्छी यायची. खाडीचं पण एक असं असतं की लिलाव पद्धत असते खाडीची, ती गावकीला दिली जाते आणि तो जी काय त्याचं उत्पन्न येईल किंवा जी काय मासेमारी त्यातला एक भाग आपल्या घरी पण येतो, असं ते एक सिस्टीम असते.
बरोबर
पण त्या खाडीवर पण जलवाहतूक वगैरे वगैरे प्रकल्प काय बोलतात त्याला, आरक्षण लावली गेली आणि ती पण मासेमारी आमची नष्ट केली. वीटभट्टी पण आदिवासी पट्ट्यातनं नष्ट केली. आणि हे सगळे पारंपरिक धंदे झाल्यानंतर, नष्ट केल्यानंतर इकडचा भूमिपुत्र सहजच नष्ट होण्याची शक्यता आहे. कालच लक्षवेधीमध्ये अधिवेशनात डावखरेंनी असा मुद्दा मांडला की आता शेवटचा, म्हणजे सांगण्याची गोष्ट आहे, शेवटचा आता तिकडच्या भूमिपुत्रांचा उपजीविकेचं साधन राहिलेलं आहे ते म्हणजे तिकडचे गोडाऊन. आजकाल अधिवेशनात डावखरेंनी, आमदार डावखरेंनी असा प्रश्न उपस्थित केला की तिकडचे गोडाऊन अनधिकृत आहेत. माझं म्हणणं आहे की तुम्हाला ते अनधिकृत गोडाऊन दिसतात, इतके वर्ष भिवंडीकर त्या खड्ड्यात मरतोय, अक्षरशः मरतोय, ते दिसत नाही तुम्हाला?
बरोबर.
अक्षरशः त्या भिवंडीची परिस्थिती मग रस्त्याची असू दे किंवा इतर रोजगार तिकडनं, तो गोडाऊन जेव्हा पुढे सरकला जाईल तिकडच्या पट्ट्यातला तिकडचा रोजगार जातो, हे तुम्हाला दिसत नाही का? आणि त्यासाठी तुम्हाला भिवंडीकरांना किंवा तिकडच्या लोकांना, स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेता येत नाही का? आणि दुर्दैवाने आमच्या इकडच्या भूमिपुत्रांना पण कळत नाही, तो भूमिपुत्र पण अशाच लोकांच्या मागे जातो, प्रश्न विचारत नाही. ही कुठेतरी मोठी खंत आहे.
पण ही इतक्या मोठ्या आता समस्या उग्र झालेल्या आहेत समाजाभोवतीच्या, तर सगळ्या वेगवेगळ्या पक्षात असलेल्या aagri कोळी समाजाच्या नेत्यांनी राजकारणाचे जोडे सगळे बाजूला ठेवून समाजाच्या या प्रश्नासाठी एकत्र यावं आणि काहीतरी मोठं आंदोलन उभं करावं, असं कोणाच्या मनात काय येत नाही?
विषय तोच आहे, नेतृत्व करायला कोणी बघत नाही. आता मी सांगितलं ना, डावखरेंचा विषय घेतला, त्यांनी खास करून दापोडे हा उदाहरण दिला, दापोडे गावाचं, आणि त्या पट्ट्यात खासदार बाल्यामामा यांच्या म्हणजे काय बोलला प्रभावातील गोडाऊन आहेत. म्हणजे आज बाल्यामामा समाजाचे प्रश्न मांडतोय, त्याच्यामुळे कदाचित ते लक्ष केलं जात आहे का, अशी पण एक शंका उपस्थित होते आपल्या डोक्यात, कारण की तो माणूस आज समाजाचं नेतृत्व करतोय. खरं तर दुर्दैव आहे aagri कोळी समाजाचं की नारायण नागो पाटील ज्यांनी कुळ कायदा अस्तित्वात आणला, त्या नारायण नागो पाटलानंतर लोकनेते दिबा पाटील, म्हणजे कसेल त्याची जमीन, त्याच्यानंतर जमिनीच्या मोबदल्यात जमीन, हे तत्व ज्यांनी आणले ते लोकनेते दिबा पाटील.
बरोबर.
ह्यानंतर एकही आगरी नेत्याने, मी माझा स्पष्ट आरोप आहे की समाजासाठी आपलं योगदान पाहिजे तसं दिलेलं नाही, त्यामुळे कोणीही लोकनेता लावण्याच्या पदवी लावण्याच्या पात्रतेचं नाहीये. एक आपल्या समाजातले नेते आहेत आगरी समाजातले, मी बोलीभाषेविषयी काय उपक्रम करत होतो, त्यांना आमंत्रण द्यायला गेलो, तेव्हा त्यांनी त्या म्हणजे आगरी शाळा उपक्रम होता, तेव्हा त्यांनी आगरी शाळा वाचलं, ते आगरी असून ते बोलतात मी आगरी नाहीये, मी सर्वसमावेशक आहे. ही कुठली तरी विचारसरणा आहे, कुठल्या पक्षाची विचारसरणा आहे का हे मला थोडंसं, कारण की त्यांचं असतं की देश पहिले, पण माझं म्हणणं आहे मी भूमिपुत्र पहिले, मी माझ्या गावात आहे तिथपर्यंत मी भूमिपुत्र आहे. मी जेव्हा गावाच्या बाहेर जाईन किंवा राज्याच्या बाहेर जाईन तेव्हा मी मराठी आहे, आणि मी माझ्या देशाच्या बाहेर जाईन तेव्हा मी हिंदू किंवा भारतीय आहे. ही माझी विचारधारा आहे आणि ही प्रत्येकाची आमच्याकडची विचारधारा आहे. पण तुमची विचारधारा काय, मी आगरी नाही का, कॉस्मोपॉलिटन पॉलिटिकल तुमची मतं आहेत म्हणून आहे का असं? याच विचारसरणीमुळे aagri कोळी समाजाला फटका पडलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. खरं तर आता आगरी नेत्यांनी थोडासा ते माइंडसेट बदलायला हवा. बाकी समाजाचे नेतृत्व सांगतो मी या समाजाचा आहे, मग मोठे मोठे मोर्चे निघतात एखाद्या विशिष्ट समाजाचे आणि ते सांगतात, आणि मग ते मोठ्या मोठ्या पदावर खुर्चीवर बसतात सरकारच्या, तेव्हा ते ठामपणे सांगतात ना. अजून आपण काही नसताना आपण सांगतो की बाबा मी आगरी समाजाचा नाही, मी सर्वसमावेशक आहे. ही कुठेतरी विचारसरणी बदलण्याची गरज आहे.
आगरी अस्मितेचा आता तू उल्लेख केला सर्वेश, आणि मी तुझ्या काही फेसबुकवरच्या समाज माध्यमांवरच्या पोस्ट वाचत होतो, त्याच्यामध्ये तू उल्लेख केलाय कोणीतरी तुला डिवचण्याचा प्रयत्न केलाय भाषेवरनं तुझ्या, आणि तू त्याला प्रतिउत्तर दिलेलं आहे की अशा प्रकारे आमच्या नादाला लागू नका आमच्या भाषेच्या.
हा. हम्म. हम्म.
काय म्हणायचं होतं तुला?
नाही, खरं तर ते खूप चाललेलं असतं बऱ्याच जणांचं, एक विशिष्ट विचारांच्या लोकांचं चाललेलं असतं की प्रमाण भाषा म्हणजेच मूळ मराठी भाषा. तर त्यांचा अभ्यास थोडासा कमी आहे. खरं तर प्राकृत भाषा ही मूळ मराठी भाषा आहे.
हे प्रत्येकजण मान्यच करतो. म्हणजे संतांची भाषा ही प्राकृत बोली, प्राकृत मराठी. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की सगळ्यात जास्त कोणी मराठी जपली असेल तर ती या बोली भाषेंनी, महाराष्ट्रातल्या बोली भाषेंनी जपले. आणि खास करून मी सांगेन माझ्या aagri भाषेने, कारण की आज इकडच्या शहरात विविध वस्ती आली, पण या शहरांची नावं पण aagri भाषेत आहेत. ते तुम्हाला उदाहरण दिल्यानंतर समजेल की प्राकृतात आपण मराठीत बोलतो, या आळी न त्या आळीत गेलो किंवा आळी बोलतो एखाद्या विशिष्ट भागाला, पण प्राकृतामध्ये आळीला वली हा शब्द आहे आणि aagri भाषेत पण आम्ही वलीच बोलतो.
बरोबर.
आज डोंबिवली, डोंबी आळी का नाही?
बरोबर
आज कांदीवली, कांदीवली, आज बोरीवली, या शहरांनी आमची बोली भाषा जपलेली आहे. त्यामुळे आम्ही खरं तर मूळ मराठी जपलेली आहे.
बरोबर
आणि सांगण्याचं तात्पर्य असं की म्हणजे ही खंताची गोष्ट आहे. मग एक विशिष्ट समाजातली लोक येतात आणि जेव्हा असे घडले डोंबिवली असं लिहिलं जातं, त्यात एक विशिष्ट समाज पूर्वीपासून होता आणि आम्ही बाहेरनं आलेलो असं दाखवलं जातं. ठाण्यात एक विशिष्ट समाज असं लिहितो की मूळ इकडचं भूमिपुत्र एक विशिष्ट समाज आहे आणि आम्ही बाहेरनं आलेलो असं दाखवलं जातं. हंबीरराव जेव्हा राज्य करत होते कोकणात तेव्हा त्यांनी दिलेलं दानपत्र दिसतंय की इकडे aagri समाजाचा उल्लेख आहे आणि ते म्हात्रे आणि पाटील नाव आडनाव सापडतं. जर आम्ही बाहेरनं आलोय तर मग 13व्या शतकाचा उल्लेख कसा का तुम्हाला सापडतो? खंताची गोष्ट आहे की aagri कोळी समाजाने लेखणी फार उशिरा, म्हणजे आमच्या हातात उशिरा लेखणी आली, त्यामुळे इतिहास लिहिला गेला तो दुसऱ्याने लिहिला गेला आणि जो इतिहास लिहिला गेला त्यातनं आम्हाला डावलला गेला. शिवाजी महाराजांच्या काळात आमची लोकं होती, हे बऱ्याच जणांना माहिती आहे. अष्टाआग्रातली लोकं कोण होती?
बरोबर
aagri लोकं होती. अष्टाआगर म्हणजे काय? aagri कोळी भूमिपुत्र तिकडे होता म्हणून अष्टाआगर. त्यांना मग जंजिरा किल्ल्याच्या लढाईत असू दे किंवा आपल्या सॅबिस्टन बुरुज जो वसईचा मोठा किल्ला चिमाजी अप्पांच्या नेतृत्वात झाला, कोणाला घेऊन झाला असेल तो? कोणाला घेऊन झाला असतो तो? काय भैयांना घेऊन झालेला?
बरोबर.
इकडच्या भूमिपुत्रांना घेऊन झाला. आन मान ठाकूर यांनी स्फुरुंग स्फोट केला, ते स्वतः त्यांनी काय बोलतात त्याला, त्यात स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, तेव्हा ती वसईची मोहीम जिंकली गेली. डोंबिवलीचे आनमान ठाकूर यांचं ते योगदान आहे. म्हणजे ही योगदान लिहिलं जात नाही. आणि या जेव्हा कथा आम्ही ऐकत ऐकत आलेलो असतो, आम्ही जेव्हा हा इतिहास सांगितला जातो तेव्हा ते बोलतात की तुमच्या दंतकथा, म्हणजे तुमच्या त्या शौर्यगाथा, आमच्या त्या दंतकथा, हे कुठेतरी खंताची गोष्ट आहे.
लढणाऱ्यांनी इतिहास लिहिला नाही, त्याच्यामुळे ज्यांना लिहिता येत होतं त्यांनी तो त्यांच्या पद्धतीने लिहिला
हा, ते असं बोलतात ना, इंग्लिशमध्ये ती म्हण आहे की सिंहाने इतिहास लिहिला गेला नाही म्हणून शिकाऱ्यांनी तो इतिहास लोकांना चुकीचा सांगितला गेला.
आणि त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी विपर्यस्तता आपल्याला अनुभवायला मिळते. पुन्हा एकदा भाषेच्या मुद्द्याकडे यायचंय. मराठी aagri बोली भाषा, aagri संस्कृती याच्यासाठी बऱ्याच ठिकाणी तू पुढाकार घेतो वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, कविता आणि या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा पुढाकार असतो, साहित्याच्या क्षेत्रात पुढाकार असतो.
कसं बघतो पुढचं भवितव्य तू aagri अस्मितेच्या बाबतीत, aagri संस्कृतीच्या बाबतीत, aagri तरुणाईच्या बाबतीत सगळ्या?
नाही, आता थोडाफार फरक जाणवायला लागलाय. तुम्हाला खास करून सांगतो, आम्ही आग्रायण नावाने विविध महाविद्यालयात कार्यक्रम केली, हे टोपी घालून खास करून कार्यक्रम केली आणि आज प्रत्येकजण मानाने या टोप्या घालायला लागलाय की बाबा आपल्या संस्कृतीचा एक ठेवा आहे. आणि त्याचबरोबर aagri पण बोलायला लागलाय, भले विनोदासाठी का नाही, ते तो एक वेगळाच भाग आहे की विविध मालिकांनी किंवा यांनी म्हणजे ज्या हळदी असू दे किंवा हा समाज विशिष्ट म्हणजे काय बोलतात त्याला दारूच्या आहारी गेलेला आहे हे दाखवण्यातच माध्यमांची अर्धी हयात गेलेली आहे आणि हे सांगण्यात आमचं गेलं. मग ह्याच समाजाच्या माणसाने 7 वर्ष शेती न करता संघर्ष करून कुळ कायदा प्रस्थापित केला, हे कधी का सांगितलं नाही तुम्ही लोकांना? नारायण नागो पाटील, क्रांती सूर्य नारायण नागोवाडे. त्यानंतर जर तुम्हाला वाटतं की बाबा हा अशिक्षित आहे तर या समाजाचा विरोधी पक्षनेता होता महाराष्ट्राला, त्यांनी 12.5% तत्व प्रस्थापित केलं. जर तुम्हाला फक्त त्या मी बोलतो ना की तुम्हाला वाटतं की या समाजातल्या स्त्रिया फक्त सोनं घालतात, पण या सोन्यासारख्या पोरीने महाराष्ट्राला अर्जुन पुरस्कार प्राप्त करून दिला मराठी मुलीला 23 का 25 वर्षानंतर, त्या म्हणजे आपल्या अभिलाषा म्हात्रे. या समाजाच्या मुलाने चांद्रयान मोहीम आहे चिन्मय म्हात्रे पेंचे सहभाग दिलेला आहे. अशी बरीच उदाहरणं आहे, सांगून सांगून थकेन, पण अशी मग ही बाजू का दाखवली जात नाही माध्यमांमध्ये पण, मग मराठी चित्रपट सृष्टीमध्ये पण का दाखवलं जात नाही, ही मला खंताची गोष्ट आहे. आपले मी आदरणीय अशोक हांडेजी आहेत, त्यांच्याशी या बाबतीत हे पण केली, त्यांच्या पण मराठी बाण्यात तुम्ही मराठी बाणा दाखवता आणि जेव्हा वरात निघते तेव्हा बेवडा माणूस नाचत नाचत येतो, त्याच्यावर तुम्ही टाळ्या वाजवता, पण हे चित्र तुम्ही आता थोडंसं बदलायला पाहिजे आणि ते आक्षेप आम्ही आता घ्यायला लागलोय, त्यामुळे बदलेल असं मला वाटतंय.
तुझ्या संपूर्ण या विवेचनामध्ये 2-3 वेळा तू दिबा पाटलांचा उल्लेख केला, लोकनेते दिबा पाटील. आणि नवी मुंबईचं विमानतळ आता काही महिन्यामध्ये सुरू होत आहे आणि त्या विमानतळाची घोषणा झाल्यापासून तुमच्या म्हणजे aagri समाजाची, कोळी समाज सगळ्यांची मागणी आहे की या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून.
बरोबर.
वाटतं हे तुमची मागणी पूर्ण होईल? आणि जर ते सरकारने पूर्ण करायला नकार दिला तर काय समाज करणार आहे याच्याविषयी?
खरं तर लवकरच द्यायला पाहिजे नाव असं मला वाटतं. आता मध्यंतरी दिबांच्या स्मृतिदिन होता आताच, त्या दरम्यान 24 जूनला, त्या दरम्यान आम्ही काय बोलतात त्याला रॅली काढलेली, बाईक रॅली काढलेली सरकारचं लक्ष वेधण्यासाठी. दुर्दैवाने <coughs> सत्ताधारी पक्षातलं कोणी चाललं नव्हतं. इतके वर्ष तुम्ही या सगळ्या आंदोलनात होते, कारण की तुम्ही त्या विरोधी पक्षात होते. पण आज सत्ताधारी पक्षातले ना मंत्री होते ना या आमच्या समितीतलीच लोक जी या म्हणजे समितीच्या मंडळावर, लोकनेते दिबा पाटील कृती समिती आहे, या मंडळावर जे सत्ताधारी पक्षातले आहेत ते कोणी आले नव्हते. यातनं काय मेसेज द्यायचा आहे हा आता देव जाणे, पण आम्ही इकडचा भूमिपुत्र कोणाच्या दावणीला बांधला गेला नाही हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे नाव लागेलच, नाही लागलं उग्र स्वरूप आहे समाजाचं, ते कदाचित बघायला मिळेल. ते बोलतात ना, aagri शब्दातच आग आहे, मग ती आग कोणाला राख करून टाकेल हे मग सांगण्याची गरज नाही, ते दिसेल असं मला वाटतं.
मला शेवटचं या वेगवेगळ्या कविता तुझ्या याच्यापूर्वी सुद्धा म्हणजे त्या समाज माध्यमांवरती पाहायला मिळालेल्या आहेत. आता बोली aagri बोली भाषा किंवा मराठी बोली भाषेवरनं तुझं काहीतरी चार वाक्य मला ऐकायला मिळाली. आज या मुलाखतीचा समारोप करताना तुझ्या मनाने तुला कशा प्रकारे व्यक्त व्हावं असं वाटतं काव्याच्या स्वरूपामध्ये?
प्राकृत मराठी जी कोणी मराठी जपली असेल ना ती aagri बोलीने जपली की गोराची गोली रे आगरी, संतांची बोली रे आगरी, कोणी बोलून दे काही भी, गुणाची झोली रे आगरी, गाववाल्यांचा मानर आगरी, मुंबईची शानर आगरी, माझे मराठी भाषेची खरा जाणार आगरी, शेताचा सुवासर आगरी, मातीचा ध्यासर आगरी, सगळीकडे हिरवल नेणारी माझी खासर आगरी, ममतेचा घासर आगरी, संस्काराची रासर आगरी, वारवले आम्हाला मायेनं अशी आमची आसर आगरी. आस म्हणजे आई, म्हणून जपाची रे आगरी, म्हणून जापाची रे आगरी, जपाची आणि जापाची म्हणजे बोलायची, म्हणून जपाची रे आगरी, म्हणून जापाची रे आगरी, लाज सोडून आपण बोलू तवाच टिकाची रे आगरी, तवाच टिकाची आगरी.
जापाची, बरोबर.
माझ्या सगळ्या म्हणजे aagri कोळी भूमिपुत्रांना विनंती आहे की आपण लाज सोडायला पाहिजे. ही आपली मूळ भाषा आहे. आज इतरांना भाषेसाठी आंदोलनं करावी लागतात किंवा आता म्हणजे आपण मराठी बांधव म्हणून आपण पण आंदोलन करतो, पण आपलं सुदैव आहे आपण आपल्या घरान aagri भाषा बोलताव. आपला पट्ट्यातला म्हणजे मला खास करून कल्याण भिवंडीकरांना आणि नवी मुंबईकरांना त्यांचा त्या गोष्टीसाठी सलाम आहे की तुम्ही आपण अजून पण आपले भागान aagri भाषा बोलता. आणि काही मंत्री बोलतात ना की या विशिष्ट ठिकाणी गोल टोपीवाल्यांना सांगा आमच्या गावात मुस्लिम बांधव पण aagri भाषा बोलतात, प्रेमाने बोला सगळी बोलतात, ही गोष्ट आहे. आणि खास करून मला त्या सांगायचे जी जेव्हा आमची म्हणजे आमच्या लोकांनी भाषा सोडली तेव्हापासून ती जी काही दहशत तुम्ही बोलले ना aagri समाजात दहशत होता, ती दहशत जात गेली. आज बरेच जण बरेच aagri नेते aagri बोलायला लाजतात, त्यांच्यासाठी आम्हाला खास संदेश आहे.
सर्वेश, धन्यवाद, तू वेळ दिला, मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.